नमस्कार सगळ्यांना, Nila Salam. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण टीव्ही सेंटर स्टेडियममध्ये इथं आलेलो आहे आणि सध्याला युवा पिढींचं म्हणणं आलेलं आहे की सध्याला इथं महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे आणि कचऱ्याचं साम्राज्य मांडलेलं आहे. त्यामुळे आपण सध्याला आता युवा पिढींची भेट घेऊया. या पुढे.
मी Bajirao Karpe, TV centre day night cricket stadium येथे मनपाचं थोडं दुर्लक्ष होत आहे आणि जेथे कॅमेरे लावलेले आहे, तुम्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत आहात. येथे लघवी करू नये, कचरा टाकू नये आणि तेथेच लघवी करतात व कचरा टाकतात.
आपण इथं कुठं कॅमेरे बघितलेले का?
नाही, कॅमेरे नाही सर, इथं लावलेले आहे कॅमेरे.
कुठे लावलेले आहेत? आपण कुठे बघितलं का?
इथे कॅमेऱ्याच्या निगराणीत आहात असं लिहिलेलं आहे सर इथे.
लिहिलेले फक्त. ओके.
आणि लिहिलेलं असताना सुद्धा इथे कचरा टाकू नये व लघवी करू नये आणि तिथेच लघवी करतात आणि बरेच लोक सकाळी बाटली वगैरे घेऊन बाहेर संडासला जातात. हे याच्यावर थोडं दुर्लक्ष असावं ही विनंती.
तसेच आमची इथं युवा पिढीचे जे अध्यक्ष आहे सागरजी कसाब साहेब, ते दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी सागर कसाब. आम्हाला इथं म्हणजे समोरच स्टेडियमच्या समोर वाईन शॉप असल्यामुळे रात्रीच्या वेळेस सगळे जेवढेही दारुडे लोक आहेत त्या ग्राउंडवर इथं सगळे इकडे वरती वगैरे बसतात. रोज जवळपास महानगरपालिकेचे कर्मचारी असेल किंवा आम्ही असेल, रोज जवळपास 100 ते 150 बाटले इथं जमा होतात, काही फुटतात वगैरे. कोणाला इजा होऊ नये यासाठी आम्ही स्वतः स्वच्छ करून घेतो. तरी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेनं याच्याकडे लक्ष देण्यात यावं.
आपल्याला काय वाटतंय की नाही, आपल्याला काय वाटतंय की महानगरपालिकेने काय करावं?
महानगरपालिकेने इथे जे इथे समोरच प्रवेशद्वाराजवळ लोक मुत्री वगैरे करतात, लघवी वगैरे करतात, तिथे लक्ष घालावं. तसंच ही मोकळी जागा आम्हाला स्वच्छ करून देण्यात यावी.
धन्यवाद.
अरे रात्री आले ते. काय सर्वे चाललं बाबा हिरो काय?